संस्थापक अध्यक्षा ह भ प साध्वी सोनाली दीदी करपे. ह भ प अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा श्रीमद देवी भागवत महापुराण कथा, मौजे देवी धामणगाव, जिल्हा अहमदनगर.
शुद्ध भाव तयार करा, शबरीसारखा, सुदाम्यासारखा, कधी कधी तुकोबारायांसारखा, कधी भगवान बाबांसारखा, कधी वामन भाऊ महाराजांसारखा, कधी ज्ञानोबारायांसारखा. या विश्वात जेवढे संत आहेत, भाव तयार केलाय, भाव तयार झालाय.
काही न लगे एक भावची कारण, काही न लगे एक भावची कारण. हे काही न लगे एक भावची कारण, काही न लगे एक भावची कारण. हे तुका म्हणे विठोबाची, तुका म्हणे विठोबाची, कैता बरोबरी दुरावसे दुरी, कैता बरोबरी दुरावसे दुरी, कैता बरोबरी.
वा वा. शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. एकदा तुमचा भाव शुद्ध झाला, ऐका ऐका, मग मंदिर तुमच्या घरी येत. म्हणून भगवान बाबा गडावर गेले तर देव गडावर आला. वामन भाऊ गहिनीनाथ गडावर गेले, देव गडावर आला. तुकाराम महाराज डोंगरावर गेले भंडाऱ्यावर, देव भंडाऱ्यावर आला. ज्ञानोबाराय आळंदीला गेले, देवाची आळंदी झाली. जिथं साधू गेलाय देव तिथं तयार झालाय, मंदिर तयार झालं. जिथं साधू आहे मंदिर तयार आहे. भाव तेवढा शुद्ध आहे महाराज. एकदा भाव शुद्ध, आपला भाव नाही हो, इतका शुद्ध भाव असला पाहिजे. आपला भावच राहिला नाही. मी परवाच्या दिवशी रामायण वाचत होतो दीदी, आणि रामायणामध्ये एक भाव सापडला मला, जरा ऐका. ज्यावेळेला कैकई मातेनं दोन वर मागितले, ऐकणाऱ्याने ऐका बरं, लक्ष द्या. पहिल्या वरानं भरताला गादी आणि दुसऱ्या वरानं रामाला वनवास. भाव ऐका, भाव.
पहिल्या वरानं रा भरताला गादी आणि दुसऱ्या वरानं भरता रामाला वनवास. आणि आईचं वचन ऐकून, बापाचं वचन ऐकून प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले. माय कैकईना दोषी नव्हे दोषी तात, राज्य त्याग कानन यात्रा असे कर्मजा. खेळ चाललासे माझ्या पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा, दोष ना कुणा. त्या गीत रामायणामध्ये वर्णन आहे. जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवनात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवनात. काय शोक करीसी वेड्या स्वप्नीच्या फळाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा, दोष ना कुणा. सगळं सांगायला मला वेळ नाही. ज्यावेळेला त्या भरताला कळतं ना की आपल्या आईनं माझ्या दादाला वनवासात पाठवलं. ऐका हो पाथर्डीकर, ज्यावेळेला भरताला कळतं माझा दादा माझ्या आईनं वनवासामध्ये पाठवला आणि मला गादी मागून घेतली, तर तो भरत पहिला जगातला मुलगा आहे, आपल्या आईला श्राप देतो, कैकई मा माझ्या दादाला वनवासात पाठवलं मा, आणि माझ्यासाठी गादी मागितलीस ना, लक्षात ठेव मा, हा भरत तुला आजपासून कधी आई म्हणणार नाही. माझ्या दादाला वनवासात पाठवलं, आजपासून हा तुझा भरत तुला आई म्हणणार नाही आणि तुझं नाव या विश्वात कुणी ठेवणार नाही. तुम्ही एवढ्या माता माऊल्या तिथे, तुमच्यापैकी कैकई नाव आहे कुणाचं? अय पाथर्डी असेल तर हात वर करा, सत्कार करतो मी तिचा. हा, एवढ्यामध्ये एकही कैकई नाही. अहो इथं नाही, महाराष्ट्रात नाही कुठं नाव. तो भरताचा श्राप आहे, लक्षात ठेवा. भाव सांगतो आता, ऐका, फार गोड हो.
प्रभू रामचंद्र चित्रकूटावर पोहोचले आणि भारद्वाज मुनीनं सांगितलं इथंच राहा. ऐका, फार भाव सुंदर आहे, हा घरी घेऊन जायचा आहे तुम्हाला. आणि ज्या वेळेला बळीराम महाराज चित्रकूटावरती प्रभू विसाव्याला थांबले, त्याची वनाची देवी प्रसन्न झाली आणि त्या वनदेवीनं प्रभू रामचंद्राला हात जोडले, प्रभू माझ्या छत्रछायेखाली आलात, माझ्या अरण्यात आलात, माझ्या माझ्या अरण्यात तुमचं स्वागत आहे, काय तुमची सेवा करू प्रभू, तुम्हाला काय बनवून देऊ, या अरण्यातली कोणती गोष्ट तुम्हाला देऊ सांगा ना प्रभू. या अरण्याची मी देवी आहे, या अरण्याची वनदेवी आहे, काय देऊ प्रभू तुम्हाला, प्रभू तुमची काय सेवा करू. ऐका रे भाव. प्रभू रामचंद्र म्हटले, वनदेवी एकच काम कर, ज्या रस्त्यानं मी आलो ना त्या रस्त्याला फार काटे आहेत, हे वनदेवी ते सगळे काटे बाजूला काढ. ऐका बरं वनदेवी, ज्या रस्त्यानं मी आलोय ते सगळे बाटे काटे बाजूला काढ. तर ती वनदेवी म्हटली, प्रभू आता तुम्ही आल्यावर आधी तरी सांगायचं, आता तुम्ही इथं पोहोचलात आणि आता कशाला काटे बाजूला काढायला लावता. तर राम प्रभू म्हटले, वनदेवी ज्या रस्त्यानं मी आलो ना त्या रस्त्यानं माझा भरत येणार आहे, माझा भरत येणार आहे, त्याच्या पायाला काटा टोचायला नको, ते काटे बाजूला काढ. ती वनदेवी म्हटली, प्रभू एवढा नाजूक आहे तुमचा भरत, भाव ऐका बरं मायबाप, एवढा नाजूक आहे तुमचा भरत की पायाला त्याच्या काटा सहन होणार नाही. काय उत्तर आहे महाराज प्रभूचं. प्रभू म्हटले, वनदेवी तो नाजूक नाही ग, त्याच्या हृदयानं एखादं खडग जळावं एवढी ताकद त्याच्यात आहे, तो भरत आहे. पण येताना जर एखादा काटा त्याच्या पायाला टोचला ना तर तो विचार करेल, असा एक काटा ज्या अर्थी माझ्या पायाला टोचतो त्याशी असे लाखो काटे माझ्या प्रभूला टोचत टोचत माझा राम तिथपर्यंत पोहोचलाय. ते काटे टोचण्याची जी इजा आहे त्याच्यापेक्षा त्याच्या छातीला जास्त दुःख होईल आणि तो जळून जाईल, त्याच्या भावानं तो जळून जाईल. माझ्या प्रभूला माझ्यामुळं काटे टोचले, माझ्या प्रभूला माझ्यामुळं काटे टोचले, माझ्या प्रभूला माझ्यामुळं काटे टोचले म्हणून तो जळून जाईल. काटे ठेवू नको. काय भाव आहे महाराज, असा भाव तयार करा गड्या. देवानं आपल्या बाबतीमध्ये असा भाव ठेवला पाहिजे, असा भाव तयार करा. खरंच सांगतो रे, तुम्ही ऐकणारे आहात. शुद्ध भावानं देव जिंकला जातो. काय त्या भरताचा भाव असेल महाराज. शुद्ध भाव तयार करा, शबरीसारखा, सुदाम्यासारखा, कधी कधी तुकोबरायांसारखा, कधी भगवान बाबांसारखा, कधी वामन भाऊ महाराजांसारखा, कधी ज्ञानोबारायांसारखा. या विश्वात जेवढे संत आहेत भाव तयार केलाय, भाव तयार
काही न लगे एक भावची कारण, काही न लगे भावची कारण
काही
हे काही न लगे एक बाबाची कारण काही न लगे एक भावची कारण.
काही
हे तुका म्हणे विठोबाची, तुका म्हणे विठोबाची, कैता बरोबरी तुला बस कैता बरोबरी तुला बसे दुरी कैता बरोबरी.
वा वा.
तुला
गोरा.